उदयनराजे दोघांवरती टीका केलेली आहे, काय त्यावरती उत्तर आहे आपलं?
तर त्यांनी स्पष्ट असं म्हणत
बाबासाहेब आंबेडकरांचे जे वंशज आहेत, राजर्षी छत्रपती शाहू महाराज आणि बाबासाहेब आंबेडकरांचे संबंध होते आणि त्यांच्या घराण्यातला व्यक्ती एक छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्यातल्या आमच्या बंधूंच्यावर असं वक्तव्य करणं हे अशोभनीय, मला मनापासून ते आवडलेलं नाही आहे. हे करू नये त्याच्या पुढे त्यांनी, हे मला मुद्दाम या प्रसंगी सांगायचं आहे. आणि माझ्याबद्दल जे काय बोललेत मला माहिती आहे ते काय बोललेत, आणि मला नाही वाटत काय असं वेगळं उलटं सुलटं काय बोलले. आणि काय लोकशाही आहे, काय बोलत बोलू देत ना, मला त्याच्याबद्दल काय माझ्याबद्दल काही उत्तर द्यायचं नाही.
नाही, आज जी बैठक झाली असं वाटतंय की आज रात्रीपर्यंत, म्हणजे अजून बैठका चालू आहेत, आज रात्रीपर्यंत किंवा काही
तो समोर बघा सर, राजे
नाही रे,
तासामध्ये अंतिम
तो समोर बघा,
तोच तोच नाही रे बाबा, तोच तोच प्रश्न सारखा आहे.
निर्णय येईल का?
तो समोर,
नाही, निर्णय येईल का पण आज?
अरे मी सांगितलं ना, मगाशी बोललो तुम्हाला, तेच तेच किती तुम्ही बोलत.
ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद.
मला अनेक महत्वाचं बोलायचं. ओके, सगळ्यात महत्वाचं जी बाब मागची, जी महत्वाची बाब आणि तुम्हाला सांगायची सर्वांना की 3-4 दिवसाच्या अगोदर मी आलो होतो आणि त्यांना सांगितलं की जे SCBCला जे आरक्षण मिळालेलं आहे त्या आरक्षण सुप्रीम कोर्टात असल्यामुळं, सर्वोच्च न्यायालयाची स्थगिती असल्यामुळं EWS एक GR निघणार होता की मराठा समाजाला 10% आपण देऊ.
तो समोर बघा ना.
ते मुख्यमंत्री महोदयांना मी ते सांगितलं, पूर्ण तिथल्या बॉडीनी त्यांच्या सहकार्याने सगळ्यांनी सांगितलं की आम्ही तो GR delete करू आणि फ्रेश GR करू. पण अनेक लोक सुद्धा म्हणत होते की नाही, ते EWS आपल्याला घेता येईल एक वर्षासाठी. आणि म्हणून मी आज मुख्यमंत्र्यांना परत सांगितलं की तुमचं म्हणणं काय सांगा मला, एक तर तुम्ही आम्हाला लिहून द्या मग की आपला विषय हा स्थगिती असताना EWS चा ॲडव्हान्टेज आपण 10% घेतला चालेल का, लिहून द्या मराठा समाजाला. त्यावेळी जे आपले थोरात साहेब होते वकील, जे सरकारला गायडन्स करतात, त्यांनी सुद्धा सांगितलं आम्ही ही जबाबदारी काही घेऊ शकत नाही आणि जो सरकारने जो निर्णय घेतला होता EWSचा काही विषय नाही, नुसतं जी स्थगिती SCBC झाली त्याच्यावर आमचं पूर्ण कॉन्सन्ट्रेशन राहणार.
Okay, तुषार पाटील, तुषार
झाली, काय आश्वासन मिळालेलं आहे आणि काय निर्णय होणं अपेक्षित आहे का?
मुख्यमंत्र्यांना आम्ही मराठा समाजाची भावना, हा समाज किती दुखी आहे, किती व्यथित आहे, हे त्यांना आम्ही संपूर्णपणे सविस्तर पद्धतीने सांगितलं.
तो समोर बघा.
मी त्यांना सांगितलं, किंबहुना सकल मराठा समाजाने सांगितलं, 2019 आणि 2020 चे MPSC साठी ज्या मागच्या वर्षीच्या परीक्षा झाल्या किंवा नियुक्त्या करायचं ठरवलं होतं ते होते 420 विद्यार्थी. 420 विद्यार्थीपैकी 127 हे मराठा समाजाचे होते. तुम्ही 420 विद्यार्थी जे मराठा समाज आणि इतर समाजातले धरून आजपर्यंत नियुक्ती झालेली नाही. कोरोनाचा महामारी आहे, त्यांची जबाबदारी कोण घेणार जर परीक्षेला मुलं आले? आणि मग MPSC गडबड का करायला लागलाय? पहिल्यांदा जुन्या नियुक्त करा तुम्ही, ते का करत नाही? आणि म्हणून त्यांना सुद्धा तो मुद्दा पटलाय, प्रथम दर्शनी त्यांना तो मुद्दा पटलाय की हो, आम्ही या 420 जणांची ही नियुक्त्या केल्या नाहीत सगळ्या समाजातल्या लोकांच्या. त्यांनी शांतपणाने आमची बाजू ऐकलेली आहे आणि आमचा सकल मराठा समाजाची सुद्धा भूमिका हीच आहे की आमची आंदोलनं चालू राहणार. आम्ही पॉझिटिव्हली विचार करतोय किंवा अपेक्षा करतोय की त्यांनी लवकरच्या लवकर ते निर्णय घेतील आणि थोडे महिने हे MPSC परीक्षा पुढे टाकतील.
सर, 72 तास उरलेले आहेत फक्त परीक्षेला.
विनायक मेटे थोड्या वेळापूर्वी आता येऊन
सरकारचा अजून अधिकृत असा GR आलेला नाहीये. सरकारने जरी आश्वासन दिलं तरी परीक्षा होणार आहे. 72 तासांमध्ये जर सरकारने कोणताही GR काढला नाही तर परीक्षा होणारच आहे. काल तुम्ही जी भाषणामध्ये भूमिका स्पष्ट केली होती, MPSC centre बंद करायचे, ते सेंटर तुम्ही बंद करणार का?
भूमिका स्पष्ट आहे, ही संभाजीराजेंची भूमिका नाही आहे, ही सकल मराठा समाजाची भूमिका आहे. ही भूमिका आज त्यांच्या परत कानावर आम्ही घातलेली आहे आणि तेही कानावर घालत असताना सांगितलं की पूर्वीच्या 420 जागा तुम्ही भरा पहिल्या, ते अजून भरू शकत नाही, तर ही नवीन MPSC भरती का काढली तुम्ही? एक व्हॅलिड प्रश्न आहे माझा त्यांना. त्यांनी सुद्धा तो प्रश्न मान्य केलाय. मुख्य सचिव सुद्धा आमच्याशी संबोधित करत होते आणि ठीक आहे, शेवटी वेट अँड वॉच आहे. आम्ही आमचा दृष्टिकोन सकारात्मक आहे आणि ते सकारात्मक निर्णय घेतील ही आम्ही अपेक्षा ठेवतो.
थोड्या वेळापूर्वी विनायक मेटे या ठिकाणी आले होते, त्यांचं देखील शिष्टमंडळ मुख्यमंत्र्यांना भेटलं. त्यांनी असं सांगितलं,
तुम्हाला दुसऱ्या विषयी नाही येत, दुसऱ्या विषयी बोला ना, सकल मराठा समाजाच्या संदर्भात बोला.
विनायक मेटेंची वैयक्तिक भूमिका असेल तर त्याला समाजाच्या लेखी फार महत्त्व देण्याचं कारण नाही.
एकंदरीत
राजे इथे जे बोलतायत ते सकल मराठा समाज मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने बोलतायत. विनायक मेटेंना मराठा क्रांती मोर्चाने अपॉइंट केलेलं नाही किंवा त्यांना पुढे केलेलं नाही, अधिकार दिलेला नाही.
नाही नाही प्रश्न नाही, एक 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 मिनिट.
काही मतभेद आहेत का
प्रश्न असाच आहे की त्यांनी या ठिकाणी येऊन सांगितलं की सरकार सकारात्मक आहे. कुठेतरी मराठा समाजाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न मेटेंकडून होतोय का?
अरे बाबा, मला ह्या विषयावर बोलायचं नाही, बाकी ते बोलू शकता.
राजे, आज प्रकाश आंबेडकर यांनी एक टीका केलेली आहे.
सर, मला सर सांगा, सीएम सरांनी तुम्हाला थेट असं आश्वासन दिलेलं आहे का की आम्ही या संदर्भातला GR काढू? कारण की सर, जर GR काढला नाही तर परीक्षा होणार आहे.
माझा साधा पहिल्या प्रथम मुद्द्यातच मी बोललोय, आम्ही आमची बाजू सविस्तरपणाने मांडलेली आहे. त्यांना हेही सांगितलं की 420 अजून तुम्ही नियुक्त्या केलेल्या नाहीत मागच्या MPSCच्या, त्यामध्ये 127 मराठा समाजाच्या, ही नवीन का करायला लागलाय? कोरोनाचा महामारी आहे. आज कालचंच उदाहरण सांगायचं आहे म्हणजे सिद्धार्थ शिंदे म्हणून मुलगा आहे वाईचा, तो कोरोना बाधित आहे. असे किती कोरोना बाधित जर इथं झाले तर जबाबदार कोण असणार आहे? म्हणून
राजे,
सर सर मोठ्या प्रमाणात
म्हणून मुवमेंट चालू राहणार, आंदोलन चालू राहणार. मी परत एकदा सांगतो, आम्ही सकारात्मक आहोत, ते सकारात्मक निर्णय घेतील.
सर, सर्व प्रवेश थांबलेले आहेत. बरेच IT असेल, 11वीचे प्रवेश असतील, इतर प्रवेश थांबले, त्यावर काय आज निर्णय झाला का?
नाही त्याच्यावर
त्या बाबतीमध्ये एक चर्चा अशी झालेली आहे की जे महत्त्वाचे कॉलेजेस आहेत त्या ठिकाणी 11वीचे प्रवेश, त्याचबरोबर महत्त्वाची इंजिनिअरिंग कॉलेज आणि मेडिकल कॉलेज एवढे 3 जर सोडले तर उरलेल्या 90 इंटेक जे पर्सेंटेज जे कॉलेजेस आहेत तिथं कुठल्याही प्रकारची अडचण नाही आहे.
समोर बघा.
आम्ही राज्य शासनाला अशी विनंती केलेली आहे की तुम्ही केंद्र सरकारची परमिशन घ्या, राज्य सरकारच्या हातामध्ये 11वीच्या ज्या जागा आहेत त्या जागा तुम्ही वाढवा आणि त्याच्यामध्ये जे काही प्रोपोर्शनेट पर्सेंटेज मराठा समाजाचं ते त्याच्यामध्ये मेंटेन करा, अशा प्रकारची विनंती सरकारला केलेली आणि त्याच्या बाबतीमध्ये ते निर्णय घेतील अशी अपेक्षा आहे.
राजे, काल आपण वाशीमध्ये एक भूमिका जाहीर केली होती की 11 तारखेला परीक्षा झाल्यास तर आम्ही त्या उधळून लावू किंवा होऊ देणार नाही. तर 11 तारखेला MPSCच्या परीक्षा झाल्यास तर त्या आम्ही होऊ देणार नाही अशी मराठा समाजाची भावना आहे.
नाही नाही, काय म्हटलं?
तर आज निर्णय झाला.
नाही नाही नाही, मला सकारात्मक दृष्टिकोनातून मला वाटतं की निर्णय घेतील, तो पण आमचं आंदोलन चालू राहणार आहे. माझी भूमिका किंवा सकल मराठा समाजाची भूमिका त्याच्यावर आम्ही ठाम आहोत.
प्रकाश
आज थोड्या वेळात
प्रवीण गायकवाड यांनी आपल्याबद्दल टीका केली, प्रवीण गायकवाड यांनी टीका केली की केंद्रामधला 102 जी घटना दुरुस्तीचा आहे त्याला आपण पाठिंबा दिला होता आणि त्याच्यामुळे संपूर्णपणे राजे एका पद्धतीने वेगळ्या पद्धतीने भूमिका राज्यात म्हणतायत, केंद्रात वेगळी भूमिका मांडतायत.
आंबेडकरांनी एक टीका केली आहे.
हे बघा, जे केंद्रीय मागासवर्गीय आयोग हा जो ऍक्ट होता हो तिथं मी सपोर्ट केला, पण ज्यांचं नाव तुम्ही घेतलं, मला प्रामुख्याने मुद्दाम सांगायचं आहे की त्यांनी माझं भाषण ऐकायला पाहिजे. 1967 पर्यंत मराठा समाजाला इंटरमिडिएट कम्युनिटीमध्ये आरक्षण मिळत होतं आणि माझा उलटा त्यांना प्रश्न आहे की मागासवर्गीय आयोग निर्माण झाला, त्याला 288 आमदारांनी पारित केलं, मुख्यमंत्री तिथं होते, विरोधी पक्षात नेते तिथं होते, हे सगळे काही वेडे होते का?
ह्याच्या पुढचं जर तुम्हाला सांगायचं असेल तर तुम्हाला लेखी सुद्धा मिळू शकते की मागासवर्गीय राज्य मागासवर्गीय आयोगाला तो अधिकार असतात. म्हणून असे मूर्ख प्रश्न मला करू नयेत अशी माझी आपल्या सर्वांना विनंती आहे.
राजे, प्रकाश आंबेडकर.